जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. भाजपाचा ज्या पद्धतीने एक भ्रमनिरास झालेला आहे loksabha निवडणुका 2024च्या निकालानंतर, याला बरीच लोक बरीचशी कारणं देत आहेत. मी आज फक्त महाराष्ट्रातल्या निकालांबद्दल बोलणार आहे. सगळे राजकीय विश्लेषण, सगळं काही अनुभव सिद्धता सगळी जागेवर राहिली आणि भाजपाचा एक ज्याला म्हणू आपण की धुवा उडाला असं म्हणायला हरकत नाही. त्याला काय कारण आहेत? बऱ्याचशा विश्लेषकांनी, कारण की पराभवाला खूप विश्लेषक असतात, बऱ्याच विश्लेषकांनी बरीचशी कारणं त्याच्यासाठी पुढे केलेली आहेत. निवडणुका जवळ आल्या तेव्हा दगडापेक्षा वीट मऊ या न्यायाने मी भाजपालाच मत देणार आणि अबकी बार 400 पार याच्याशी माझी सहमती मी दर्शवली. त्याला कारणही तशीच होती. पहिली तर गोष्ट हेच की इतर कोणापेक्षा, Congress पेक्षा भाजपा, आणि राजकीय विश्लेषकांच्या समोर मी थोडा नतमस्तक झालो की असं वाटलं की यांचा एवढा वर्षाचा अनुभव आहे तर कदाचित हे बरोबर असतील, आपण चुकीच असू, आपला हा अहंकार असू शकतो. म्हणून मी थोडीशी माघार त्या काळात घेतली. तरीसुद्धा या पराभवाची खापरं बऱ्याच अंशी माझ्या डोक्यावर सुद्धा फुटली. 5 जूनला पहाटे मला मेसेज आला, अभिनंदन दादा तुमचं, तुम्ही जो भाजपाचा अपप्रचार केला, जे फडणवीस आणि भाजप संघाच्या नीतीबद्दल तुम्ही प्रश्नचिन्ह उभे केले, जे ताशेरे ओढले, त्याच्यामुळे भाजपाचा पराभव झालेला आहे. अशा पद्धतीने एक व्यक्ती माझ्यावर फ्रस्ट्रेशन काढत होता. हे फ्रस्ट्रेशन मी समजू शकतो. 4 जूनच्या दुपारपासून कंटिन्यू नालायक हिंदू, गद्दार हिंदू म्हणून पोस्ट करणारे सुद्धा बरेचसे महाभाग मी बघितले. आत्मपरीक्षण करायचं आहे, त्याच्यातून काहीतरी शिकायचं आहे आणि पुढे आपल्याला जायचं आहे. की वारंवार आमच्यासारखे लोक बेंबीच्या देठापासून घशाला कोरड येईपर्यंत बोलत असतात की आपण हे केवळ याच्यामुळे हरलो नाही की बाबा जरांगे फॅक्टर मोठा झाला आहे, मराठा फॅक्टर महाराष्ट्रामध्ये चालला, मराठ्यांनी हा फटका दिला, किंवा नेतृत्व कमजोर होतं, किंवा फोडाफोडीचं राजकारण झालं, गद्दारी झाली, आपण मुसलमान बहुसंख्येने बाहेर पडले, पोलिंग बूथवर गेले, त्यांनी मतदान केलं, आपल्या लोकांनी मतदान केलंच नाही, 400 पारचा ओव्हर कॉन्फिडन्स भोवला वगैरे वगैरे. ही सगळी कारणं जी आहेत, ही सगळी कारणं तर आहेतच, पण ती एवढी महत्त्वाची कारणं आहेत कारण की ही कारणं दर पंचवार्षिक ही कारणं आपल्याला बघतात की मुसलमान गठ्ठा मत देतात, संख्येनं बाहेर पडतात. आरक्षणाचा मुद्दा तेव्हाही होता, आजही आहे, मराठा फॅक्टर तेव्हाही होता, आजही आहे. ह्या सगळ्या गोष्टी जैसे थे आणि जशाच्या तशाच राहणार आहेत. आपण कमी पडलोय, जे मी नेहमी सांगतो ते म्हणजे नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये. हे नॅरेटिव्ह सेट करणं म्हणजे नेमकं काय असतं तर बघा, हा जो जरांगे फॅक्टर किंवा मराठा फॅक्टर जे म्हणतो आपण, तो एका रात्रीत उभा राहिलेला नाहीये, एका रात्रीत नाही उभा राहिला. जेव्हा किरण मानेसारखा एखादा व्यक्ती व्यासपीठावरून, जो स्टार प्रचारक आहे महाविकास आघाडीचा, तो बोलतो की ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, ज्या लोकांनी जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथा बुडवल्या आणि ज्या लोकांनी शतचंडी यज्ञ केला प्रतापगडाच्या युद्धाच्या वेळी अफजलखानाच्या बाजूने. त्या लोकांनी आम्हाला हिंदुत्व शिकू नये आणि त्या लोकांना आम्ही मतदान करणार का? हा जो नॅरेटिव्ह आहे, हा नॅरेटिव्ह आजचा नाही, हा गेली 20 वर्ष झाले सतत सतत त्याच नॅरेटिव्हवर काम सुरू आहे की ह्या लोकांनी बाबासाहेब पुरंदरेंनी खोटा इतिहास सांगितला, जिजाऊंची बदनामी केली, ब्राह्मणांनी जगद्गुरु तुकोबारायांना त्रास दिला, ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांना त्रास दिला आणि छत्रपती शंभूराजांच्या चरित्राचं हनन केलं. या आधारावर हे जे धगधगत ठेवलेलं आहे मराठा समाजाला, मराठवाडा आणि विदर्भातल्या खास करून, त्याचा हा जो उद्रेक आपल्याला पाहायला मिळतोय हा एका रात्रीत झालेला नाहीये. हा फक्त हे प्रकरण फक्त कॅश केलं गेलं मराठा आरक्षणाच्या नावाखाली. या किरण मानेच्या नॅरेटिव्हला काउंटर नॅरेटिव्ह देणारे आमच्याकडे किती लोक होते आणि किती लोकांनी काउंटर नॅरेटिव्ह दिलं? काउंटर नॅरेटिव्हच्या नावाखाली आमच्याकडे केवळ राजकीय विश्लेषण आहेत की अजित पवार गट आमच्याकडे आलेला आहे, भुजबळ गटाकडे इतकी मतं आहेत, याच्यामुळे तसं होऊ शकतं, त्याच्यामुळे असं होऊ शकतं, आणि मोठमोठ्या गप्पा, मोठमोठ्या गोष्टी आणि तेच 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 राजकीय विश्लेषण. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आमचा हिंदू समाज सुद्धा महाराष्ट्रातला इतका मूर्ख आणि बावळट आहे की सतत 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 केवळ राजकीय विश्लेषणावरच भर देऊन, केवळ मोदी है तो मुमकिन है, फडणवीसांचा अभ्यास या काही मोजकेच गोष्टींवर विसंबून राहिल्यामुळे आणि जनसामान्यांमध्ये आम्ही भाजपाची कामं, त्याचं इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट असो किंवा त्यांची जनधन योजना असो किंवा त्यांचं किसान योजना असो, या सगळ्या योजना यांच्या मिळकती आम्ही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचू शकलो का? सर्वसामान्यांसाठी आजपर्यंत भाजपाने काय केलं ह्या गोष्टी आम्ही त्यांच्यापर्यंत राईट वेनं ते कन्व्हे करू शकलो का? सोबतच भाजपाच्या विरोधात जेव्हाही वातावरण निर्मिती केल्या जाते ती भाजपाच्या कामांवरून किंवा त्यांच्या विकास कामांवरून टीका म्हणून किंवा बेरोजगारीच्या मुद्द्यावरून केली जात नाही. बेरोजगारीचा मुद्दा हा आणि महागाईचा मुद्दा हा कायमस्वरूपी निवडणुकांचा मुद्दा राहणार आहे. कुठलीही सरकार शासनात असो, प्रशासनामध्ये कुठलंही सरकार असो, बेरोजगारी आणि महागाई हा मुद्दा पुढे केलाच जातो. ह्या दोन मुद्द्यांच्या व्यतिरिक्त जे इतर मुद्दे आहेत त्या सगळ्या नेरेटिव्हचे मुद्दे आहेत. dhruv Rathee व्यक्ती असो किंवा आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये अभिव्यक्तीसारखं चॅनल असो किंवा इतरही बरेचसे चॅनल असो किंवा कुठला तरी अमेरिकेतला UK मधला डॉक्टर बसून बोलतोय, कुठला तरी पत्रकार बोलतोय, कुठेतरी निर्भय बनवच्या जागोजागी सभा चालतायत, या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आमच्याकडे नेरेटिव्ह म्हणून काय होतं हो? आमची लोकं काय करत होती? आमची लोकं नरेटिव्हच्या नावाखाली व्यासपीठांवर जात होती, भरगच्च पैसे घेत होती, एक एक सव्वा सव्वा दीड दीड लाख रुपये घेऊन आम्ही व्यासपीठावर लोकं नेलीत आणि त्या लोकांनी काय सांगितलं आम्हाला? गांधी बदमाश होते, मुसलमान बदमाश आहेत आणि जाती सोडा. या तीन फक्त विषयांवर ते भाष्य करायचे. त्यानंतर परदे आपल्या राज्यातून आम्हाला लोकं बोलवायची, त्यांच्या विमानाच्या तिकिटाचा खर्च करायचा, त्यांना लेटर हेड वगैरेवर लिहून द्यायचं की बाबा तुमचा कार्यक्रम आला आम्हाला इथं घ्यायचा आहे महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्रातले वक्ते सगळे मेलेत, बाहेरच्या राज्यातून आम्ही वक्ते आणले, त्या वक्त्यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन काय केलं? तुमच्या मोठमोठ्या संघ भाजपाच्या, विश्व हिंदू परिषदेच्या, बजरंग दलच्या कार्यक्रमामध्ये मुसलमान बदमाश आहेत, गांधी परिवार बदमाश आहे, गांधी परिवाराने देशाचं वाटोळ केलं आणि जाती छोडो, ह्या तीन मुद्द्यांवरच आम्ही सतत सतत फक्त भाष्य करत आहोत. आणि जे मुख्य महत्त्वाचे जे नॅरेटिव्ह आहेत त्या नॅरेटिव्हकडे आम्ही त्याला बगल दिली, त्याच्याकडे आम्ही बघितलं सुद्धा नाही. त्या नॅरेटिव्ह समाजामध्ये आम्ही जशीच्या तसे राहू दिले आणि त्या नॅरेटिव्हचा उद्रेक म्हणजे आपल्याला ह्या सगळ्या म्हणजे की जेव्हा जरांगे फॅक्टर उभं राहत होतं किंवा मराठा आरक्षणाचा मुद्दा उभा राहत होता त्याच्या विरुद्ध काउंटर नॅरेटिव्हमध्ये तुम्ही हजार गोष्टी तिथे बोलू शकले असते आरक्षणाच्या मुद्द्यावर. आरक्षणाच्या मुद्द्यावर रावसाहेब कसबेंचं एक वाक्य आहे, त्यांचं एक हे उपलब्ध आहे, भाषण उपलब्ध आहे. रावसाहेब कसबे काय म्हणतायत की बाबा आम्ही मराठा आरक्षणामध्ये असा खुट्टा मारून ठेवलेला आहे की तो कोणीच काढू शकत नाही. हे भाषण कधीच आहे, हा खुट्टा त्यांनी कधी मारून ठेवलेला आहे? सामान्य मराठ्यांना जाऊन विचारा बरं की हा आरक्षणामध्ये खुट्टा कोणी मारून ठेवलेला आहे? हे रावसाहेब कसबे कोणाचे निकटवर्ती आहेत, कोणाच्या काळामध्ये या लोकांनी हे या पद्धतीचं भाष्य केलेलं आहे? ज्यावेळी छगन भुजबळ होते, छगन भुजबळांनी जेव्हा ओबीसी आरक्षणामध्ये ज्याही जातींचा अंतर्भाव केला त्यामध्ये त्यांनी अशा पद्धतीने रावसाहेब कसबे असतील, छगन भुजबळ असतील, हरी नरके असेल, सुषमा अंधारे असेल, हे जितकेही लोक आरक्षणाच्या विरोधी ज्यांनी काम केलेलं आहे मराठा आरक्षणाच्या विरोधात, ज्याही लोकांनी आजपर्यंत वेगवेगळे स्टेटमेंट दिलेले आहेत, वक्तव्य केलेले आहेत आणि ज्या लोकांनी कागदोपत्री मराठा आरक्षणाच्या विरोधात काम केलेलं आहे ती सगळी लोक शरद पवारांची निकटवर्ती होती आणि हे सगळे कामं शरद पवारांच्या काळात झालेले आहेत. मराठा आरक्षणाच्या विरोधात शरद पवारांचे स्टेटमेंट सुद्धा उपलब्ध आहेत, त्याची कात्रणं सुद्धा सगळीकडे फिरतात, पण ती केवळ सोशल मीडियावर फिरून काय होणार आहे? सामान्य मराठ्याला जर का तुम्ही मराठवाड्यातल्या एखाद्या मराठ्याला उचललं आणि त्याला विचारलं की तुला माहित आहे का बाबा हा खुट्टा रावसाहेब कसबेंनी ठोकला, हा कुणाच्या काळात ठोकलाय, त्या लोकांना हे कोण जाऊन सांगणार आहे? हे नॅरेटिव्ह त्यांना कोण सांगणार आहे की बाबा ब्राह्मणांनी तुमचं आरक्षण खाल्लेलं आहे का? तुमच्याकडे असं याचं काय प्रमाण आहे की या ब्राह्मणांनी तुमचं आरक्षण घेतलेलं आहे, फडणवीसांनी तुमचं आरक्षण खाल्लेलं आहे? आरक्षणाचा मुद्दा आजचा आहे का? हरी नरकेच्या विरोधात तुम्ही किती स्टेटमेंट आजपर्यंत दिलेली आहेत? आज ते हयात नाही, पण हरी नरकेंचा मराठा आरक्षणाला किती भयंकर विरोध होता. याच्या ऐवजी आम्ही काय केलं तर तिकडचा भुजबळ इकडे आणून त्याला मराठा आरक्षणाच्या विरोधात उभं केलं आणि हे प्रकरण अजूनही जास्त चिघळवलं. हे कमी का काय, भुजबळ ज्या व्यासपीठावर आहेत, ज्या त्याच व्यासपीठावर गोपीचंद पडळकर इतर ओबीसी नेते, आणि ते कमी का काय, तिथं आम्ही कोणाला बसवलं? त्या लोकांना बसवलं ज्या लोकांच्या विरोधात UAPAच्या अंतर्गत त्या अर्बन नक्सलींच्या विरोधात, ज्यांना अर्बन नक्सली म्हणून घोषित केलेलं आहे, ते सचिन माळी आणि शीतल साठेंना आम्ही तिथे व्यासपीठ दिला. कशासाठी? तर केवळ मराठा आरक्षणाच्या विरोधात उभं करायसाठी. ही आपली चूक नव्हती का? ज्यावेळी अंतरवाली सराटीच्या आंदोलनाच्या वेळी जालन्याला लाठीचार्ज झाला, त्या लाठीचार्जच्या लगेच नंतर मी एक पोस्ट टाकलेली आहे की बाबा फडणवीसांनी हा मूर्खपणा केलेला आहे, हा त्यांना भोवणार आहे. ज्या अधिकाऱ्यांनी लाठीचार्ज केलेला आहे त्यांच्यावर आम्ही कठोर कारवाई करू, हे अत्यंत घृणास्पद आहे, चुकीचं आहे, याच्यासाठी आम्ही क्षमाशील आहोत, आम्ही माफी मागतो आणि अशा पद्धतीची घटना परत घडणार नाही याचा आम्ही प्रयत्न करू, अशा पद्धतीचं स्टेटमेंटची अपेक्षा असताना पोलिसांची बाजू घेऊन जेव्हा फडणवीस बोलले तिथून सगळा बट्ट्याबोळ झाला. एका रात्रीत जरांगे फॅक्टर खूप जास्त मोठा झाला. राजकारण कसं करावं हे 35 वर्षाच्या पोरांनी तुम्हाला शिकवायची गरज नाहीये. त्या क्षणाला माझी ती पोस्ट सुद्धा उपलब्ध आहे की हे भारी जाणार आहे प्रकरण. तिथे लाठीचार्ज व्हायलाच नको होता. तुम्ही जर का इतर वेळी इतर आंदोलनं तुम्ही चुपचाप सहन करत आहात तेव्हा मराठ्यांच्या ह्या आंदोलनावर इतका अमानुष लाठीचार्ज करण्याचा तुम्हाला काही एक अधिकार नव्हता. जर तो लाठीचार्ज तुमच्या पश्चात झाला, तुमच्या माहितीच्या बाहेर झाला, तर मग तुम्ही कसले गृहमंत्री, आणि जरी तो झाला असेल तर मग तुम्ही त्याची जबाबदारी का घेतली? असे खूप सारे प्रश्न सामान्य मराठ्यांच्या डोक्यामध्ये कायमस्वरूपी राहिले. त्या प्रश्नांची उत्तर त्यांना मिळाली नाही. परत एक चांगला नेरेटिव्ह सेट झाला की ब्राह्मणच तुमच्या आरक्षणाच्या विरोधात आहेत. तुम्हीच त्या नरेटिव्हला सतत खतपाणी घातलं आणि ज्या छगन भुजबळला तुम्ही मराठा आरक्षणाचा विलन म्हणून रिप्रेझेंट करू शकला असता, जे की ते आहेतच, त्यांना तुम्ही हिरो म्हणून तुमच्या गटात घेऊन तुम्ही मराठा आरक्षणाच्या विरोधात उभं केलं. इथे सगळ्यात मोठं आपण पेंड खाल्लं, माती खाल्ली आणि परत ते छगन भुजबळ तुमच्या प्रत्येक धोरणाच्या विरोधात टीका करायला सज्ज आहेत. ह्या अशा पद्धतीचं चुकीच्या पद्धतीचं फोडाफोडीचं राजकारण करून आपण सगळ्या नरेटिव्हचा बट्ट्याबोळ केलाय. सामान्य लोकांमध्ये जाऊन त्यांच्या मनामध्ये असलेला द्वेष कमी करण्याच्या ऐवजी त्यांच्या मनामध्ये असलेले नरेटिव्हचं जे भांडण आहे, त्यांच्या मनामध्ये डोक्यामध्ये सेट झालेले नरेटिव्ह मोडून काढायच्या ऐवजी आम्ही जर का त्यांना नवीन नरेटिव्ह देत असू, त्यात कमी का काय? एका जरांगे समर्थकांना एका भुजबळ समर्थकाला फोन केला, ती व्हिडिओ खूप व्हायरल झाली, कुठल्या तरी पाटलानं कुठल्या तरी याला, आणि म्हणतो की बाबा फुलेंना आम्ही सुद्धा मानतो, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी फुलेंनी शोधली याचा आम्हाला सुद्धा अभिमान आहे. अरे येड्या, तुला कळतं का? एक येड जवळ दुसऱ्या येड जवळशी बोलतंय. पूर्ण महाराष्ट्राच्या पाठीवर नव्हे तर पूर्ण भारताच्या पाठीवर एकटा सचिन पाटील आहे की जो म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी काही माचीची डब्बी नव्हती हरवायला, कोणाच्याही बापाने ती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढलेली नाही. पहिले ह्या शोधून काढणे म्हणजे हा मराठ्यांचा अपमान आहे, त्यांच्या अस्मितेवर केलेला बलात्कार आहे. ही गोष्ट मराठ्यांच्या डोक्यात घुसत नाहीये, ही गोष्ट त्यांच्या डोक्यात घुसवणं गरजेचं आहे. याच्यावर कधीच कुणी काम करताना दिसत नाही. मी म्हणतो की मला एक तरी पुरावा फेकून मारा की कुठल्या तरी व्यक्तीने जाऊन समाधी शोधली. शोधलीचा अर्थ काय आहे? हा मराठा अस्मितेवर काळीमा नाही का? पहिली गोष्ट म्हणजे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्योतिबा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी याचा काडीचाही लेखी पुरावा उपलब्ध नाही, काडीचाही संदर्भ नाही. हरी नरकींनी स्वतः मला याच्यासाठी ब्लॉक केलं होतं, त्यांच्याकडे कुठलंही उत्तर नव्हतं. हरी नरकींनी सोडलेलं हे पिल्लू आहे. तरी सुद्धा आमचा मराठा समाज कायमस्वरूपी म्हणतो की ज्यांनी समाधी शोधून काढली, ह्या नरेटिव्हला काउंटर देण्याचा प्रयत्न जेव्हा एका ट्विटर हँडलरने केला, एक सत्य पोस्ट त्यानं टाकली, एक खरीखुरी पोस्ट त्यानं टाकली की बाबा भारतामध्ये शिक्षण प्रणाली कशा पद्धतीची होती, कशा पद्धतीने भारतामध्ये शिक्षण प्रणाली आतापर्यंत चालवण्यात आलेली आहे, आणि इतरही गोष्टींबद्दल त्याने जेव्हा लिखाण केलं तेव्हा आमच्या फडणवीस साहेबांना त्याला फाशी देण्याची इच्छा झाली. या गृहमंत्र्याला त्या व्यक्तीला फाशी द्यायची आहे ज्या व्यक्तीने अशा पद्धतीचे नेरेटिव्ह मांडलेले आहेत. ही लोक आंदोलन करतात, आमच्या महापुरुषाचा अपमान केला म्हणून पुढे येतात. तुमचा महापुरुष आमचा महापुरुष काय असतं? हे सत्य हे सत्य असतं. सत्याला कागद लागतो, सत्याला संदर्भ लागतो, सत्याला प्रमाण लागतं. संदर्भ, कागद आणि प्रमाणासोबत आक्रमकतेने जर का आजचे तरुण पुढे येऊन आक्रमकतेने जेव्हा नरेटिव्हचं वार खेळत आहेत, ज्याची आपल्याला आज नितांत आवश्यकता आहे, ज्याची खूप गरज आहे, त्या तरुणांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याच्या ऐवजी आम्ही महापुरुषांचा अपमान महापुरुषांचा अपमान म्हणून जर का त्या पोरांचं जर का मनोधैर्याचं खच्चीकरण करत असू, सावरकरांना तुम्ही नपुंसक म्हटलं तरी चालतं, सावरकरांना तुम्ही समलैंगिक म्हटलं तरी चालतं, पण इथे कुठल्याही पद्धतीने अपशब्द न वापरता, कुठल्याही पद्धतीने कुठल्याही महापुरुषाचा अपमान न करता फक्त फॅक्ट्स समाजाच्या समोर मांडणे, फक्त कागद समाजाच्या समोर ठेवणे हा कुठल्या पद्धतीचा गुन्हा आहे? पण या गोष्टीला गुन्हा ठरवून अशा तरुणांच्या मनोधैर्याचं खच्चीकरण करून सर्वात मोठी चूक केलेली आहे भाजपाने, जी चूक त्यांना भोवलेली आहे. आणि त्याही पेक्षा मूर्ख हे भाजपा समर्थक, प्रचंड मूर्ख. जरांगे पाटलांच्या बद्दल अपशब्द वापरणे, गावठी मिथून वगैरे ते सतत सतत तसं म्हणत राहणे, डिवचणे मराठा आरक्षणासाठी मराठ्यांना येऊन डिवचणे. आणि आपण एखाद्या पक्षाच्या प्रेमामध्ये इतकं आंधळ झालेलो आहोत की आपण कोणाबद्दल काय म्हणतो. एक साधं तुम्हाला उदाहरण देतो की वॅक्सिनच्या वेळी जेव्हा वॅक्सिन कंपल्सरी करण्यात आली होती की बाबा वास्तविक पाहता सरकारने ती कंपल्सरी कागदोपत्री केली नाही, पण कुठेही जायचं तर तुम्हाला वॅक्सिन तुम्हाला लागणार आहे. त्याच्यावर एका भाजप समर्थकाने पोस्ट केली होती की बाबा त्याचं सगळं क्रेडिट घेण्यासाठी की वॅक्सिन कंपल्सरी झाली पाहिजे आणि जो घेणार नाही कोविड वॅक्सिन त्याला पाठीचा मणका तुटेपर्यंत त्याला दंड करण्यात यावा, आर्थिक दंड करण्यात यावा. मी त्याच्या विरोधात बोललो. मी म्हटलं वॅक्सिन सारखा विषय हा ऐच्छिक असला पाहिजे. आजही माझं तेच मत आहे, वॅक्सिन सारखा विषय हा ऐच्छिक असला पाहिजे. कारण की एखाद्याला असू शकते ना शंका की बाबा मला नाही घ्यायची, तुम्ही कोणाला असं जबरदस्ती कंपल्सरी नाही करू शकत. सगळे भाजपप्रेमी माझ्यावर तुटून पडले सगळे. मी म्हटलं अरे बाबा सरकार तरी ह्या गोष्टीच्या पाठीशी आहे का की आम्ही अनिवार्य केलेली आहे वॅक्सिन, हे तरी तुम्ही जाणून घ्या. त्यावर एक महिला, एक वकील महिला भाजप समर्थक मला तिथे मला एक टोमणा तिने मारला की बाबा ते एका व्यक्तीला म्हणते की त्याची साधी प्रोफाईल जरी बघितली असती तरी ह्या वाद करायचा टाळला असता. त्याची प्रोफाईल म्हणजे काय, मी धोतर नेसतो ना, मी धोतर नेसतो, मी ते त्याच्यात काही पोस्ट साधू संतांवर केलेल्या होत्या, संत सज्जनांवर केल्या होत्या. म्हणजे ही बाई जी स्लीवलेस कपडे घालून स्वतःचं तिथं प्रदर्शन मांडते आणि ही स्वतःला हिंदुत्ववादी म्हणते, आणि हिचं म्हणणं आहे की हा धोतर नेसणाऱ्या व्यक्तीनेच विज्ञानावर बोलू नये, वैद्यकीय विज्ञानावर. त्याची परिणिती काय झाली, काही दिवसानंतर एक केस कोर्टामध्ये स्टँड झाली आणि सरकारने, ती बातमी आजही उपलब्ध आहे, सगळेजण चेक करू शकता, सरकारने हात वर केले की आम्ही कुठेही अनिवार्य केली नाही वॅक्सिन. मग जिथे सरकारने हात वर केलेत की आम्ही वॅक्सिनची अनिवार्यता केलेली नाही, कंपल्सरी वॅक्सिन केलेली नव्हती, तिथे तुम्ही कोण आहात की भाजपाचे समर्थक म्हणून तुम्ही तिथं उड्या मारताय आणि ही वॅक्सिन कंपल्सरी झाली पाहिजे, ही मोदींनीच केलेली आहे आणि याच्यामुळेच सगळं काही होत आहे आणि आज आपला भारत खूप, कुठल्या गोष्टीचं समर्थन करायचं आहे, कुठल्या गोष्टीचं, याचं सुद्धा आपल्याला भान असलं पाहिजे. शंकराचार्याची गादी ही सगळ्यात मोठी गादी आहे. आजही मी या गोष्टीशी ठाम आहे. आजही मी बरेच लोकांना पाहतो भाजप समर्थक शंकराचार्य आहेत का कोण आहेत का राक्षस आहेत अशा पद्धतीचे वाक्य. शंकराचार्यांचा एक व्हिडिओ मला एका जणाने पाठवला आणि म्हणतो की ह्या व्यक्तीला आम्ही व्यक्तीला पण नाही, त्यांनी शिवी वापरली, याला शंकराचार्य म्हणायचं का, हा सरळ सरळ शाप देतो, हा काय वाकड करतो, झाटं उपडतो, आम्ही बघून घेऊ वगैरे वगैरे. काय उपडली बघितली ना? अरे तिथं अयोध्येत तुम्हाला मतं भेटली नाही. आपण जर हे शंकराचार्याचा विषय असा आहे की मोदी हा मोठ्या भावासारखा, शंकराचार्य बापासारखा, आणि शेजारी तुम्हाला येऊन सांगतोय की तुझ्या बापापेक्षा तुझा भाऊ खूप हुशार आहे. आम्ही मग शेजाऱ्याला बाप बनून हिंडतोय की बघा हे शेजारच्या पप्पांनी आम्हाला सांगितलं. सदानंद मोरे येऊन सांगतील का आता आम्हाला की बाबा शंकराचार्य कोण लागून गेले म्हणून? सदानंद मोरेंनी तर बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. सदानंद मोरेंच्या मते कवी भूषण सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा समकालीन नाही आहे. एक लक्षात घ्या, आपण कोणाला बाप बनवतोय, आपण कोणाला डोक्यावर घेतोय शंकराचार्यांच्या विरोधात? सगळ्या नकली लोकांना आम्ही डोक्यावर घेऊन नाचलो, फक्त कशासाठी? तर शंकराचार्यांना आम्हाला विरोध करायचा आहे म्हणून. कुठल्या गोष्टी मागं काय आहे, धर्ममार्तंड काय सांगताहेत? फक्त मोदी है तो मुमकिन है, मोदी है तो मुमकिन है. एका पक्षाच्या आम्ही ध्येय धोरणांना सर्वस्वी मानून डोक्यावर ठेवून जेव्हा आम्ही आंधळेपणाने शंकराचार्यांना विरोध केला, अविमुक्तेश्वरानंदांना शिव्या घातल्या, निश्चलानंद सरस्वतींना शिव्या घातल्या, वॅक्सिनच्या विरोधात असणाऱ्या हिंदुत्ववादी लोकांना आम्ही शिव्या घातल्या, त्यांना मूर्ख बनवलं, त्यांना तुम्ही येडे आहात, तुम्हाला काही कळत नाही आम्ही जेव्हा म्हटलं, जरांगे पाटलांच्या समर्थनात असलेल्या हिंदुत्ववादी मराठ्यांना आम्ही जेव्हा कोल्लं, गावठी मिथून म्हणून त्यांची अवहेलना केली, जेव्हा खरेखुरे फॅक्ट्स मांडणारी पोरं जेव्हा समोर येत होती तेव्हा तुम्ही महापुरुषांचा अपमान करताय म्हणून त्यांच्यावर कारवाई केल्या, त्यांना आम्ही रडकुंडीला आणलं, त्यांना आम्ही जेल दाखवलं, त्यांचे ट्विटर हँडलर आम्ही जेव्हा डिलीट करायला लावले, त्या काळात आम्ही Muslim लांगुल चालनापेक्षाही मोठी चूक केलेली आहे हे आमच्या लोकांच्या लक्षात आलं नाही. महाराष्ट्राचा हळूहळू पश्चिम बंगाल होतोय. पश्चिम बंगाल ज्या पद्धतीने सुरुवातीला बुद्धिजीवी झाला, प्रचंड बुद्धिवाद तिथे आला, आमच्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा इतका प्रचंड मोठा बुद्धिवाद आलेला आहे की इथे महाराष्ट्रामध्ये अनेक भाजप समर्थक जे साई दीपकला सुद्धा मूर्खात काढतात, हे मी छाती ठोक सांगू शकतो. माझ्याकडे त्याचे स्क्रीनशॉट आहेत, माझ्याकडे त्यांची वक्तव्य आहेत. जे साई दीपक हा खूप जास्त धार्मिक आहे आणि खूप जास्त संस्कृती संस्कृती करतो, याच्यामुळे भाजपाला नुकसान होणार आहे, हिंदुत्ववादी त्याचा विवेक गमावून बसतील वगैरे वगैरे म्हणून जे साई दीपक सारख्या एका उत्कृष्ट व्यक्तीला जो अत्यंत योग्य पद्धतीने स्वतःचा धर्म मानतोय, माझ्यासारख्या लोकांना इथे विरोध होतोय, कारण की आम्ही खूप जास्त धर्म धर्म करतो, आम्ही खूप जास्त ग्रंथांशी, खूप जास्त प्रमाणांशी आम्ही चिटकून आहोत, आपल्या संस्कृतीशी खूप चिटकून आहोत, अशा लोकांची आम्हाला आवश्यकता नाही, आम्हाला सावरकरांचं हिंदुत्व वगैरे पाहिजे, अशा पद्धतीची भाषा महाराष्ट्रामध्ये सतत होत आहे, सातत्यानं होत आहे. यांना धर्माला फाट्यावर मारायचं आहे, यांना धर्म मार्तंडांना फाट्यावर मारायचं आहे, यांना मराठ्यांच्या उद्रेकाला फाट्यावर मारायचं आहे, यांना नेरेटिव्ह मोडणाऱ्या जीवाचं म्हणजे जीवाच्या आकांताने स्वतःच्या जीवनाची रिस्क घेऊन नरेटिव्ह मोडणाऱ्या तरुणांना यांना फाट्यावर मारायचं आहे. यांना फक्त काय करायचं आहे की आमच्याकडे एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, त्या अभ्यासू व्यक्तिमत्वाचा दिवसभर रात्रभर तुम्ही जप करत राहायचा, त्याला अभ्यासू अभ्यासू म्हणून त्याची पूजा करत राहायची, मोदी है तो मुमकिन है म्हणत राहायचं, डोळे मिटून दूध प्यायचं. मांजर डोळे मिटून दूध पित असते म्हणजे याचा अर्थ असा नाही की इतर लोकांना त्याची कल्पना नसते. हे राजकीय विश्लेषण करून फक्त केवळ आणि केवळ राजकीय विश्लेषक आम्ही बनून राहिलो. कुठल्याही पद्धतीने धर्मावर होत असलेल्या चिखलफेकीच्या बद्दल आम्ही त्याच्या विरोधात आम्ही भाष्य केलं नाही, मनुस्मृती दहनाच्या विरोधात आम्ही भाष्य केलं नाही, कधी गाथेच्या विकृतीकरणावर आम्ही भाष्य केलं नाही, समर्थ रामदास स्वामींच्या होत असलेल्या अवहेलनेच्या अपमानाचा आम्ही कधीही त्याच्यावर आम्ही भाष्य केलं नाही, ब्राह्मणांच्या अधपतनावर, ब्राह्मणांना दिल्या जाणाऱ्या शिव्यांवर, ब्राह्मणांच्या घरावर होणाऱ्या हल्ल्यांवर आम्ही कधी भाष्य केलं नाही. एका जातीला थ्रेट दिला जातोय, एका जातीला जीव त्याच्या जीवाला धोका आहे, संपूर्ण जातीच्या अस्तित्वाला धोका आहे, याच्याकडे आम्ही लक्ष दिलं नाही. आज ब्राह्मण जातीत आहेत, मराठी सुपात आहेत, मराठ्यांच्या विरोधात इतके घाण वक्तव्य होत आहेत, त्यांच्या अस्मितेला डिवचल्या जाते, त्याच्याकडे आम्ही धोका कधीच ढुंकूनही पाहिलं नाही. मराठ्यांच्या जीविताचा आज प्रश्न उभा राहिलेला आहे. त्यांच्या आरक्षणाच्या त्या चाकोरीमुळे, आरक्षणाच्या त्या एका पद्धतीमुळे मराठा समाजावर किती मोठ्या पद्धतीने अन्याय होत आहे त्याच्याकडे आम्ही लक्ष दिलं नाही. आम्ही फक्त एकाच गोष्टीकडे लक्ष दिलं की मोदी है तो मुमकिन है, सगळं काही आलबेल आहे, सगळं काही व्यवस्थित चाललंय, आम्हाला शहाणपणा शिकू नका, आम्ही सगळ्यात जास्त शिकलेलो आहोत, आम्हाला सगळं काही ते समजतं. ह्या अहंकारापोटी आज जेही आपण बघतोय, तुम्ही कुणालाही कधीही काही सांगू शकत नाही, तुम्ही कुठेही जाऊन त्यांच्या विरोधात तुम्ही भाष्य करू शकत नाही. ते म्हणतात आम्हाला जास्त कळतं, तुला काय कळतं, तू कुठून आलाय. मुळात ज्या दिवशी या अहंकारावर म्हणजे हा अहंकार गळून पडेल, जो बऱ्यापैकी गळून पडला असेल मी अपेक्षा करतो, आणि डोळ्यावरची झापड निघेल, वस्तुस्थितीकडे आम्ही बघू आणि कशा पद्धतीने आम्ही नुकसान केलेलं आहे, कशा पद्धतीने आम्ही नरेटिव्ह सेट करण्यामध्ये खूप मागे राहिलेलो आहे आणि इतरही गोष्टींचं आम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे, तेव्हा कुठं आम्ही समजू शकू की आमच्या नेमक्या चुका काय झाल्यात. आज नरेटिव्ह मोडायला जर का माझ्यासारखा व्यक्ती निघाला तर त्याच्या मागे कुठल्याही राजकीय पाठबळ उभं राहत नाही. माझ्यासारख्या व्यक्तीला पटकन उचलून हे जेलमध्ये टाकतील, महापुरुषांचा अपमान केला, ॲट्रॉसिटी लावतील, काय काय करतील काही सांगता येत नाही. पण आज त्याची आक्रमकतेनं नरेटिव्ह मोडण्याची गरज आहे. अशी फौज आपली उभी राहिली पाहिजे. आज लोकांना मराठा आरक्षणाच्या संदर्भातले सगळे रिअल फॅक्ट्स काय आहेत, खरोखर काय घटना घडल्यात, खरोखर तुमचं आरक्षण कोण मारलं हे समजून सांगण्याची जबाबदारी कोणच घेतली नाही. यांच्याकडे मूर्ख पदाधिकारी आहेत, मूर्ख पदाधिकारी, त्यांना शाश्वत ज्ञान नाही की नेमकं समाजामध्ये काय घडतंय. यांच्याकडे नॅरेटिव्ह नाही, त्यांच्याकडे उत्तर नाही, यांच्याकडे कशाचंही उत्तर नाही. किरण मानेने विचारलेले 4 प्रश्न जे मी सांगितले तुम्हाला, त्यातल्या कुठल्याही प्रश्नाचं एकही छदामाचं उत्तर यांच्या कुठल्याही प्रवक्त्याकडे नाहीये. आणि असे मूर्ख लोक तुम्ही प्रवक्ते म्हणून जोपर्यंत महाराष्ट्रात ठेवणार आहात, तुमची अशीच माती होणार आहे, यात काही दुमत नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या, आणि खरोखर तुमच्या सहकार्याची मला अपेक्षा आहे, कारण की दिल्ली खूप लांब आहे, आपल्याला खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.